हॅलो सर्वांना नमस्कार, मी ज्योती कांबळे बोलते. की इंस्टाग्रामला तुम्ही माझे व्हिडिओ इतके नाराज बघता, सारखे कमेंट येतात तुम्ही इतके का नाराज असता, इतके का, तरी मी नाराजगीचं कारण तुम्हाला सांगावं म्हणते, यूट्यूबला सांगण्याचा प्रयत्न करते, त्याच्यासाठी चॅनल उघडलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मी खास करून त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे काय माझी अडचण आहे, म्हणजे किती कशासाठी मी नाराज राहते ते सांगण्यासाठी मी यूट्यूब चॅनल उघडलेला आहे. आणि आत्तापर्यंत एवढ्या वर्षात किती मला टेन्शन दिलं आणि किती नाही ते तुम्हाला समजा मी म्हणजे सांगते, समजा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे, समजा पूर्ण सांगणार आहे का आणि किती मला त्रास दिलं आणि आतापर्यंत कधीपासून ते तसं करतात, किती दिवस नीट राहिले माझ्यासोबत आणि घरच्या सगळ्यासोबत, आता किती काय करतात ते तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि मी कुणाला सांगते का नाही, माझ्या फॅमिलीला म्हणजे माझ्या गणगोताला कुणाला सांगते का नाही ते टेन्शन, ते सुद्धा मी तुम्हाला समजा पूर्ण कहाणी सांगणार आहे. आतापर्यंत मला ह्यांनी किती त्रास दिला आणि किती नाही आणि अजूनसुद्धा किती देतात ते समजा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे पूर्ण व्हिडिओमधून मी तुम्हाला रोज माझी म्हणजे कहाणी माझी सांगणार आहे तुम्हाला, कसं तुम्ही विचारत होतो म्हणून सांगणार आहे, असं फालतूक लोकांसाठी नाही, चांगल्या लोकांसाठी, जे मला विचारत होते चांगले लोक त्यांच्यासाठी मी सांगणार आहे की मी किती टेन्शनमध्ये असते आणि काय. आज तर बघा सकाळी गेल्यात भाजी आणायला, मला कामावर जायचं असतं 8:30ला, आता वाजल्यात 7:45, तर त्यांची काय तयारी अजून आलेलीच नाही, आत्ता आलो म्हणून गेलेले आहेत, असं तर सारखंच चालू आहे. ते समजा तुम्हाला सांगणार आहे आतापर्यंत किती त्रास झाला आणि काय काय चालू आहे, काय काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्या म्हणण्याला किती म्हणण्याला मी टक्कर देते ते समजा.
किती हाका मारल्या? 10 हाका मारल्या तू. उठ.
तर ते आत्ता आत्ता आले जस्ट, तुम्ही पण सुद्धा आवाज ऐकलेला असेल आणि ऐकू जात, मी थांबणार नाही, मी वाटतं थांबणार नाही सांगायला. मी आतापर्यंत जाऊ दे काय दाखवायचं आहे आणि काय सांगायचं आहे नको म्हणत होते, तरी मला मागं सुद्धा कमेंट आलेलं होतं, एका ताईनं कमेंट केलेलं होतं नातेयोग बघत्यात, मी बघण्यासाठीच टाकते आणि लोकाला का ज्यांच्या घरी चांगलं आहे त्यांना काय वाटतंय लई चुका आहे, चुका आहे ह्यांचीच वाटतंय, म्हणजे लेडीजची बायाची चुका आहे वाटतंय. खरं ह्या पेणाऱ्या माणसाचं कुणालाच दिसून येत नाही. एवढं संसार वडून न रुपया घरला देता त्या माणसाला सांभाळून काय त्याचा फायदा. रात्री तर इतकं मला टेन्शन दिलं त्यांनी, रात्री इतकं असं शिरा दुखत होते डोक्याचे, डोकं जड जड झालेलं होतं, लय असं तकलीफ होत होतं रात्री. मी आता थांबणार नाही, कसलं कोणी आलं तर मी थांबणार नाही, कसं मी वैतागून गेले, वैतागून गेले म्हणूनच मी सांगते, इतकं वैतागूनच माणूस करत असतंय कोणचे पण कामं, वैतागून गेले म्हणूनच मी तुम्हाला सगळं सांगण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामधून सुद्धा वाईट लोक कमेंट करत असतात सोडून देऊन जा, सोडून देऊन जायचं असलं तर मी तुम्हाला एवढं सांगितलंच नसतं, खुश राहिलं असतं कुठं तर जाऊन, खुश व्हिडिओ दाखवला असतं तुम्हाला, इंस्टाग्रामला पण खुश खुश व्हिडिओ टाकला असतं खुशीमध्ये. तसं नाही. आता झाल्याला झालंय, काय करायचं, कुठं सोडून जायचं, त्याच्या आता म्हणण्यानं रोज आहे जा जा रोज असं म्हणतंय, तरी मी तुम्हाला पूर्ण काय.